नमस्कार, मी नम्रता वागळे, Pudhari News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्ममधला पहिला अर्थसंकल्प आज सादर झालेला आहे आणि एक प्रकारे अर्थसंकल्पाची सप्तपदी ज्याला म्हणतो अशी सप्तपदी पार करत अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सातव्यांदा अर्थसंकल्प सादर केला आहे. खरं तर या अर्थसंकल्पातनं आपल्याला काय मिळणार, सर्वसामान्यांसाठी काय दडवून ठेवलं या अर्थसंकल्पामध्ये, विशेषतः ज्यांची नजर होती ते म्हणजे करदाते. या करदात्यांसाठी काय आहे याची उत्सुकता होती, मात्र थोड्याफार फरकाशिवाय या कर रचनेमध्ये फार काही बदल दिसलेले नाही आहेत. आपल्यासोबत शेअर बाजाराचे विश्लेषक ओक सर आहेत. ओक सर, स्वागत आपलं.
नमस्कार.
आज करदात्यांसाठी या अर्थसंकल्पामध्ये जी काही तरतूद केलेली आहे मागच्या अर्थसंकल्पापेक्षा आणि या अर्थसंकल्प याच्यामध्ये काय फरक दिसतो?
अगदी प्रांजळपणे सांगायचं ना तर फक्त कॉस्मेटिक चेंजेस आहेत, बाकी त्यात काही असा मेजर फरक नाही आहे.
बर बर
आणि जे खरी अपेक्षा होती की 10 लाखापर्यंत सरसकट इन्कम त्यांनी फ्री करावं, ते न करता त्यांनी जे छोटे छोटे चेंजेस या टॅक्स रिजिममध्ये सांगितलेत ते पहिले मी तुम्हाला आज सांगतो.
बर
की पहिलं त्यांनी मेन काय केलेलं की कॅपिटल गेन टॅक्समध्ये काही बदल केलेले आहेत की ज्यामध्ये शॉर्ट टर्म गेन जो पूर्वी 10% 15% होता तो आता 20% केला आहे आणि लाँग टर्म गेन जो 10% होता तो 12.5 केला आहे.
बर
दुसरा पार्ट त्यांनी असं की स्टँडर्ड डिडक्शनमध्ये त्यांनी 50,000वरनं 75,000पर्यंत ग्रोथ दिलेली आहे.
बर
नंतर पेन्शन होतं जे लोकांना पूर्वी 15,000पर्यंत मिळायचं, त्याच्यात वाढ करून ते 25,000पर्यंत फ्री केलेलं आहे.
बर
दुसरं आहे की जे न्यू टॅक्स स्ट्रक्चर आहे की पूर्वी 3 लाखापर्यंत इन्कम फ्री होतं ते तसंच ठेवून आता 3 ते 7 लाखापर्यंत 5% टॅक्स, 7 लाखापासून 10 लाखापर्यंत 10% टॅक्स, 10 ते 12 लाखाच्या इन्कमपर्यंत साधारणतः 20%, 15% टॅक्स आणि 15 लाखा ते 20 लाखापर्यंत 20% टॅक्स असं त्यांनी स्लॅब बांधलेले आहे.
बर
याच्यानंतर जो एंजल टॅक्स एक होता जो सगळ्या कॅटेगरीतला लागत होता तो त्यांनी पूर्णपणे यातनं ॲबॉलिश आत्ता केलेला आहे.
बर
त्याच्यानंतर मेन आहे की जे STT आज जे एकंदरीत सेबीने काही दिवसापूर्वी अनाऊन्समेंट केली होती त्यानुसार STTमध्ये F&Oमध्ये जे लोक ट्रेड करतात त्या टॅक्समध्ये 1 टक्क्याची म्हणजे 0.1%ने वाढ करण्यात आलेली आहे. रॅदर तिकडे त्याने त्याचा लॉट वाढवला असता तर ते जास्ती चांगलं झालं असतं असं माझं मत आहे, पण ठीक आहे जे आत्ता केलं ते आहे.
बर
आणि ओव्हरऑल जे काही चेंजेस होते ते त्यांनी या पद्धतीने लोकांकरता आपल्याला मांडलेले आहेत. त्यामुळे फारसं काही यातनं लोकांच्या हाताला लागेल असं मला वाटत नाही आहे.
बर
पण हां, समाधान आहे जे आता 17,500 रुपये वाचले हे एवढंच समाधान आपण आता तात्पुरतं मानायचं यामध्ये.
तेवढंच समाधान म्हणायचं. तुम्ही म्हणाला होतात आपल्या गप्पांमध्ये यापूर्वी की या सरकारची क्षमता आहे धाडसी निर्णय घेण्याची, फक्त ते त्यांनी घेतले पाहिजेत. हे कशावरून तुम्ही सांगता, ही क्षमता कशावरून दिसतेय आणि कुठले धाडसी निर्णय तुम्हाला अपेक्षित आहेत?
क्षमता असं करता अशा करता म्हटलं तर की आज म्हणजे मोदींची गुजरातमधली 10 वर्ष ॲज अ मुख्यमंत्री आणि नंतर मग देशाचे पंतप्रधान म्हणून 10 वर्ष.
बर.
हे जर एकंदरीत तुम्ही जर सगळं बघितलं ना, तर ते आपण बघितलं की ते धाडसी निर्णय घेण्याकरता केपेबल आहेत तेवढे.
बरोबर.
आणि आज सरसकट 10 वर्ष त्यांच्याकडे राज्य असताना, देश असताना आपला पूर्ण, त्यांनी ज्या काही गोष्टी केल्या, ज्यामध्ये नाही म्हटलं तरी नोटबंदांसारख्या काही गोष्टी होत्या, GST आणला, त्याच्यानंतर आता करोनासारख्या आपण मोठ्या महामारीतनं सगळेजण बाहेर पडलो.
होय.
हे सगळं होत असताना जो काही इकॉनॉमी बॅलन्स आपल्या देशाने सांभाळला हा खरंच कौतुकास्पद होता. म्हणजे मी खरं सांगतो, आपली मिक्स इकॉनॉमी आहे, त्यामुळे जगात जरा कुठेही खूट झाला त्याचा परिणाम आपल्या अर्थव्यवस्थेवर होतो.
बर.
क्रूड वाढलं तरी आपल्याला त्रास आहे, डॉलर वाढला तरी आपल्याला त्रास आहे, युरो वाढला तरी आपल्याला त्रास आहे.
बर.
सो सगळ्या बाजूनी आपल्या देशावर काही ना काहीतरी पद्धतीने हे प्रेशर कायम असतं.
हो.
आत्ताच्या सुमारासुद्धा गेल्या 10 वर्षात आपण GDP आणि इन्फ्लेशन हे खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन केलं. म्हणजे जगात काही ठराविक देश आहेत की ज्यांना हे मेंटेन करणं शक्य झालं. आणि हे सगळं असताना तुमची परकीय गंगाजळी चांगली होती, रिझर्व्ह बँकेकडे तुम्हाला लाभांश चांगले येत होते. हे सगळं एवढंच गव्हर्नमेंटकडे असताना थोडक्याकरता त्यांनी असं बॅलन्सिंग करण्याकरता नुसतं स्ट्रक्चर का बदललं, म्हणजे मला खरंच आश्चर्य वाटतं, कारण हा एक खूप चांगला चान्स होता.
बर.
आणि या सुमारास सीतारामननी सुद्धा त्यांना साथ द्यायला पाहिजे होती की नाही, मी 10 लाखापर्यंत इन्कम फ्री करते आणि लोकांना इन्सेंटिव्ह वेगळ्या स्वरूपात देते, पण दुर्दैवाने नाही झालं. त्यामुळे आता काय आहे, आता मांडलं आहे Budget, त्यामुळे ठीक आहे, आता 6 महिने बघू, कारण परत पुढच्या फेब्रुवारीत Budget येईल.
पण हे स्लॅब रिस्ट्रक्चरिंग जे झालेलं आहे त्याने काही फरक जाणवेल का? म्हणजे करदात्यांची संख्या वाढेल किंवा कर जो सरकारकडे जमा होतोय त्यात काही बदल होईल असं वाटतंय?
मला असं नाही वाटत आहे, कारण का माहिती आहे का की मुळात आपल्या देशात 12 कोटी लोकच इन्कम टॅक्स भरतात, त्यातले 6 कोटी लोक हे नील रिटर्न फाईल करतायत. राहिलेल्या 6 कोटी लोकांना जरी टॅक्स लायबिलिटी आली तरी ती लोक लगेच टॅक्स भरायला तयार नाहीत. कोणाला तुम्ही विचारा, तुम्हाला 2000 रुपये भरायला सांगितलं, तुम्ही भरणार आहात का? नाही भरणार. आपण आर्ग्यू करू की तुम्ही कसं काढलं, काय काढलं. तर हे सगळं असताना इव्हन तुम्हाला मी सांगतो, आत्ताच्या घडीला सुद्धा जर तुम्ही ITR भरायला गेलात, तुम्हाला इन्कम टॅक्स साईटवरनं AIS statement मिळतं, TIS statement मिळतं, त्याच्यात सुद्धा डिफरन्स असतात जे CA लोकांना पटकन लक्षात येत नाहीत, माणसाकडे त्याचे डिटेल्स अवेलेबल नसतात. म्हणजे जो ॲक्च्युअल प्रॉफिट असतो आणि साईटवर दिसणारा प्रॉफिट यामध्ये पण बरीच तफावत असते आणि ते एक्सप्लेन टॅक्स पेअरनीच करायचं.
बर.
या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना याच्यावरती जास्त, हां, तर ही गोष्ट तुम्ही सिम्प्लिफाय करा पाहिजे की बाबा जेवढं मी कॅपिटल गेन केलं आहे तेवढं तुम्हाला साईटवर दिसला पाहिजे ना.
कॉम्प्लिकेटेड करून ठेवली ही सगळी प्रक्रिया.
त्यांच्याकडे फिगर्स येतात कुठून? मी इव्हन त्याचाही अभ्यास थोडासा केला. मी तुम्हाला सांगतो काय प्रॉब्लेम होते साईटवरती. ते एखाद्या शेअरमध्ये स्प्लिट अनाऊन्स झालं किंवा बोनस अनाऊन्स झाला तर जे नंबर ऑफ शेअर्स वाढतात त्याची प्राईस त्या साईटवरती जुनीच पकडली जाते आणि त्याचा इम्पॅक्ट जास्त अमाऊंटवरती येतो आणि तुमचा प्रॉफिट जास्तीत येतो.
बर.
तर CA लोकांनी थोडंसं ह्याच्याकडे लक्ष दिलं ना तर ती ही चूक इन्स्टिट्यूट आहे किंवा इन्कम टॅक्स अथॉरिटी यांच्या ते लक्षात आणून देऊ शकतील आणि जो मानसिक त्रास होतोय कॉम्पिटिशन करताना तो पण लोकांचा बराचसा कमी होईल.
बर.
काही नव्या एंटिटीज इन्कम टॅक्सच्या संरचनेमध्ये याव्या याच्याबद्दल पण तुम्ही बोललेला होतात सुरुवातीला, तर त्याबद्दल काय सांगता येईल?
हो.
त्याने कितपत बदल शक्य आहे असा जर धाडसी निर्णय सरकारने घेतला असता तर?
नाही, धाडसी निर्णय ते नक्कीच फरक पडला असता, कारण की लोकांच्या हातात पैसा जास्ती गेला असता. पण जिथे कर चुकवेगिरीला वाट होती ना, ती पण त्यांनी काही ठिकाणी बंद करायला पाहिजे. म्हणजे अगदी आज GSTचं तुम्ही एक्झाम्पल घ्यायला गेलात तर तुम्हाला माहिती आहे ना, आज 20 लाखाच्या वरती जर अमाऊंट गेली तर तुम्हाला GST लागतोय. आज फॅमिली अकाउंटमध्ये 2-2, 4-4 अकाउंट ओपन केली जातात वेगवेगळ्या नावाने आणि इन्कम डिस्ट्रीब्यूट केलं जातं की जिथे GSTकडे जाऊ नये अमाऊंट म्हणून बघितलं जातं.
बर.
दुसरं आहे की थोडा सेन्सिटिव्ह इश्यू आहे, पण ॲग्रिकल्चरसारख्या इन्कमवर सुद्धा त्यांनी इन्कम टॅक्स लावायला पाहिजे एका सर्टन लेवलला. म्हणजे मी असं म्हणत नाही की तुम्ही सरसकट लावा, पण बाबा 20 लाखाच्या वरती उत्पन्न होत असेल तर ॲग्रिकल्चर इन्कमसुद्धा टॅक्सेबल केलं जाईल. कारण ही लोकांना ॲग्रिकल्चर आहे म्हणून दाखवतात पण आणि अदर इन्कम पण कमवत आहेत. मग या लोकांना टॅक्स ब्रॅकेटमध्ये बाहेरून टॅक्स भरायला लागत नाही आणि मग जो रेग्युलर माणूस टॅक्स भरतोय त्याच्यावरच कदाचित ते बर्डन टाकलं जातं असं मला वाटतं.
बर.
त्यामुळे जास्ती अपॉर्च्युनिटी बघा, लोकांनी येऊन पुढे येऊन टॅक्स भरला पाहिजे. मी असं म्हणत नाही, आज तुम्ही जीपे वापरताय, UPI payment वापरताय, आज त्याची एवढी ट्रान्झॅक्शन वाढलेली आहे, त्याच्यावर जरी अगदी 1% जरी लावलं असता ना तरी गव्हर्नमेंटला खूप पैसा मिळाला असता, रॅदर हे असे कॉस्मेटिक चेंज करण्यापेक्षा.
बर. आता म्हणजे आपल्याकडे एक आहे की निवडणुका, मतांचं राजकारण, हे सगळं त्या अर्थसंकल्पाभोवती फिरत असतं. महाराष्ट्राच्या निवडणुका येत आहेत, हरियाणाच्या निवडणुका येत आहेत, हे सगळं बघता कर संरचनेमध्ये झालेला हा जो वरवरचा बदल आहे त्याचंच प्रतीक म्हणायचं?
हो, असंच आहे. काय आता आणि काय झालं की दुर्दैवाने त्यांनी हातात विरोधकांच्या आता कोलीतच दिले की ज्या पद्धतीने बिहारला आणि आता आंध्र प्रदेशला अलोकेशन झाली आहेत ही सरळ लोकांच्या नजरेत येण्यासारखी आहेत.
बर.
म्हणजे ही कुठेतरी पॉलिटिकल कॉम्प्रोमाइज आहे किंवा मग त्या लोकांना काही विशेष राज्याचा दर्जा नाही देऊ शकत आहेत म्हणून मग त्यांनी ते केलेले सबस्टिट्यूट पर्याय आहेत का, हा पण एक पॉलिटिकल अँगल आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि खरं मी त्या जास्ती खोलात जाते कारण माझा तो एरिया नसल्यामुळे, पण ही सरकारची अपरिहार्यता यातनं दिसते असं मला एकंदरीत वाटतंय.
हम्म. हम्म. बरं. टॅक्सचा ज्यावेळेला आपण विचार करतो इन्कम टॅक्सचा, पूर्वी असं एक साधारण लोकांमध्ये एक समज होता की 5 लाखांपर्यंत माझं उत्पन्न असेल तर त्यामध्ये मी काही गुंतवणूक केली की माझं ते टॅक्स फ्री होऊन जातं इन्कम, असं साधारण त्यांचा एक समज होता. आता 7 लाखापर्यंतचा आहे, ज्याच्यावरती 5% हा स्लॅब असणार आहे, 5%चा स्लॅब हा 7 लाखापर्यंत वाढवला आहे. तर गुंतवणूक कशा पद्धतीने करावी जेणेकरून त्या टॅक्समधनं आपल्याला सूट मिळेल किंवा टॅक्स भरावा लागणार नाही वगैरे?
बघा, आता इन्कम टॅक्समध्ये दोन रिजिम चालू आहेत. एक जुनी रिजिम आहे आणि एक नवीन रिजिम आहे. नवीन रिजिमला एका सर्टन इन्कम नंतर तुम्हाला फ्लॅट टॅक्स आहे.
हो.
पण जुन्या रिजिममध्ये ज्या काही आपल्या फॅसिलिटीज होत्या, जसं मेडिक्लेमचं तुम्हाला एक्झम्पशन मिळत होती, 80C खाली तुम्हाला एक्झम्पशन मिळत होतं, तर तुम्ही PPFला एक सर्टन पैसे टाकलेत तर एक्झम्पशन होतं, हाऊसिंग लोनच्या अगेन्स्ट तुम्हाला काही एक्झम्पशन्स होती.
हो. हो. बरोबर.
हे लोकांना खरे एक इन्व्हेस्टमेंट पर्याय म्हणून उपलब्ध चांगले होते.
हं.
पण काही बाबतीत कसं व्हायला लागलं की मग लोकांनी इन्व्हेस्टमेंट म्हणून घरं घ्यायला सुरुवात केली आणि मग टॅक्स वाचवायचा म्हणून तो वेगळा पर्याय मार्केटमध्ये दिसायला लागला.
अच्छा. हं.
सो आपण ज्या पद्धतीने आज हाऊसिंग लोन रिपे करतोय त्या मानाने 2.5 लाख रुपये एक्झम्पशन मला वाटतं फारच कमी आहे.
हं.
कारण की तुम्ही जर ओव्हरऑल जर रिपेमेंट शेड्यूल बघितलं, तुम्ही जरी 50 लाखाचं लोन घेतलं असेल, तुम्ही ते 20 वर्षे फेडताय, तर बँका किती यात पैसे कमवत आहेत हे जगजाहीर आहे.
बर. हं. हं. हो.
म्हणजे त्याकरता मी काही सांगायची वेगळी गरज नाही. पण अशा ठिकाणी मग असं वाटतं की बाबा मग एक माणूस जेव्हा गरजेकरता घर घेतो ना, तेव्हा त्यांनी ते काही डिस्काउंट इंटरेस्टमध्ये म्हणजे 4% किंवा 5%च्या रेंज हाऊसिंग लोन द्यायला पाहिजे.
हं. हं. हं.
तो चैन म्हणून घर घेत असेल किंवा जर टॅक्स वाचवायचा म्हणून घर घेत असेल तर मग त्याला तुम्ही वेगळ्या इंटरेस्ट रेटमध्ये आणलं तर मी एक वेळ समजू शकतो.
हं. हं.
पण इथे म्हणजे जिथे माणूस पैसा कमवता दिसतोय तिकडे लगेच गव्हर्नमेंट टॅक्स आणताय, हेच एकंदरीत प्राईम ऑफिस आता सगळीकडे दिसत आहे.
हं.
आणि ह्यात कुठेतरी खरंच बदल करणं गरजेचं आहे की नाहीतर मग लोक टॅक्स चुकवण्याकडेच जास्ती जातील.
बर. हं. सर, खूप खूप धन्यवाद. कर संरचना हा सर्वसामान्यांसाठी, विशेषतः ज्यांचा इन्कम आत्ता कुठे टॅक्सेबल झालेला आहे अशांसाठी खूप अडचणीचा, अवघड विषय असतो, टेन्शनचा विषय असतो, कारण आपले कमवलेले पैसे कुणाला तरी द्यायचे असतात.
जायचं.
पण thank you so much, तुम्ही हे विश्लेषण करून सांगितलं आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना त्यासाठी.
धन्यवाद.
तर इथेच थांबतोय, पाहत रहा Pudhari News.